नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेल ला करा शेअर करा आणि लाईक नक्की करा नोकरीमध्ये कायम करा या मागणीसाठी राज्यातल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांनी थेट सांगलीतल्या कृष्णा नदीच्या काठावर बेमुदत उपोषण सुरू केले आहे राज्यातल्या वेगवेगळ्या वेग वेग जिल्ह्यातील हजारो प्रशिक्षणार्थी कर्मचारी हे सांगलीत दाखल झाले असून कृष्णा नदीच्या काठावर आता तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण सुरू करण्यात आहे राज्य सरकारकडून कायमस्वरूपी करण्याची घोषणा करण्यात आली मात्र सरकारकडून आता गुंजाळ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे तर सरकारच्या या धोरणामुळे दीड लाख कर्मचारी बेरोजगार होणार असून कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी कृष्णा माईच्या काठावरून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असून जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत कृष्णा काटावरून हटणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आहे मुख्यमंत्री ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर सहा महिने त्या ठिकाणी मिळाली होती त्यानंतर पाच महिन्याची मुदतवाढ मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती पण फक्ता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे मग अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी चौदा तारखेला आम्ही मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही अकरा महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमाग बसले बघितलं असतील की फक्त प्रमुख आहेत हे संख्या नव्हे प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत तालुका जिल्हा जिल्हाध्यक्ष किंवा गट वाईज ग्रामपंचायत विभागमधले जिल्हा परिषद विभागमधले शाळेतले विभागमधले जे प्रमुख आहेत तेच या ठिकाणी आता उपस्थित आहेत जर समजा सरकारने आमच्याकडून दक्कल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातले छत्तीस जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करणारचा निर्णय घेतलेला आहे आजपासून त्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णा माझ्या घाटावरती मंडप मारणार नाही पाऊस ऊन वारा जे आहे त्याला समोर जाऊन फक्त मी एकटा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील छत्तीसगड फक्त तरुण मी बाकी जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत मी उघड येऊ नका कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात पण माझी ह्या माध्यमातून विनंती सरकारांना की आपण काही करा तसंही करा पण ह्या मुलांनी अकरा महिन्यानंतर पुढं काय ह्या मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार किंवा जे तुमच्यावर पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये अकरा महिन्यानंतर हे पत्र कुठेही काय धरलं जाणार नाही मग अकरा महिन्यानंतर ह्या मुलांनी नेमकं ने करायचं काय यासाठी हा न सुटणारं कोड आहे मुलाच्या आयुष्याशी खेळलं आहे माझी सरकार मायबाबतला विनंती आहे जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसं लाडका भाऊ योजना जी आहे ह्या मुलांना सहा हजार आठ हजार आणि दहा हजार ह्या मुलांना कामाची गरज आहे एकीकडं तुम्ही जे ब्राह्मण रिटायर झालेले आहेत त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेत आहे त्या लोकांना पुन्हा कामावर बोलत आहे त्या लोकांना पेन्शन देत आहे त्या लोकांना विसर देत आहे माझ्या पोराला फक्त दहा हजार पगार द्या आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूप रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या ही मागणी ह्या ठिकाणी माझी आहे एक yes. एक मिनट एक मुलगी नमस्कार माझं नाव अर्चना सीताराम कोंडेकर रानार पेडगाव तालुका सिंदेवाई आणि जिल्हा चंद्रपूर मी कळमगाव गन्ना इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे आणि आमचं हे आंदोलनाचं एकच म्हणजे माध्यम आहे की आम्हाला तुम्ही अकरा महिन्याचं जेव्हा प्रशिक्षण दिलं तर तुम्ही आम्हाला तिथे स्थायिक ठेवा आम्हाला इकडे तिकडे वन वन फिरवू नका कारण तुम्ही आमच्या पोटाची भाकर तोंडाजवळ आणली आणि आता ती भाकर तुम्ही हिसकावून घेता याबद्दल सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खंत वाटत आहे कारण आजपर्यंत जे प्रशिक्षणार्थी इकडे तिकडे कुठेही वीस हजार तीस हजारावर काम करत होते पण ते हे शासनाचं काम आहे म्हणून त्यांनी ते, ते हातचं काम सोडून ते जेव्हा या प्रशिक्षणात आले तर त्या प्रशिक्षणार्थच्या गरीबाच्या पोटाची भाकर सरकार तुम्ही छिनू नका एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे आणि आमचा हा आंदोलनाचा इथे कृष्णामाई घाट इथे जेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला जी आर देत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उठणार नाही आमच्यासोबत आमचे तुकाराम बाबा महाराज हे प्रतिनिधी आहेत आणि ते आमचे प्रतिनिधित्व करत आहेत त्यांना आम्ही साथ देतो नमस्कार एक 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 नमस्कार माझं नाव आम्ही अब्दुल्ला देसाई मी मिरजेची आहे माझी अस्थापना कसबे डिग्रह शेती शाळा म्हणून आहे त्यात मी कृषी सहाय्यक म्हणून रुजू आहे तर आम्ही सर्व जे प्र प्रशिक्षणार्थी आहेत आमच्या मागण्या आहेत की अकरा महिने झालेत आम्हाला पूर्ण पुढे आमचं काय आहे आम्ही काय करू शकतो परत आम्ही बेरोजगार होणार समाजाला आम्ही काय तोंड दाखवणार या याच्या वतीनं आम्ही सगळे इथं कृष्णामाई घाटमध्ये आम्ही आंदोलन करण्यासाठी बसलेलं आहे उपोषण करण्याचं आमचं सुरू आहे तरी आमचे आमचे सर्व प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे इथे आलेले आहेत तरी आम्ही आमचं आंदो आंदोलन कधीपर्यंत होईल याची काय आम्हाला नाहीये जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला आम्ही इथं ब बसलेलो आहे उपोषण करता काय आमच्या मागण्या हे आहेत की आम्हाला कायमस्वरूपी रो, रो रोजगार द्यावा किंवा आहे त्या ठिकाणी आम्हाला रोजगार करून द्यावा हे हेच आमच्या मागण्या आहेत आम्ही दहा हजार पेमेंटमध्ये किती पण असू दे काय पण असू दे आम्ही ते करायला तयार आहे आम्ही शासनाचं काम अडवत नाही आम्हाला गरज आहे कामाची म्हणून आम्ही इथे उपस्थित आहे आम्ही आम्हाला काम द्या आम्हाला त्या स्थायी स्वरूपाचं रोजगार द्या कधीपर्यंत आम्ही असं होऊन प्रशिक्षणार्थी ती फिरणार आम्ही बेरोजगार आहेच ते आहे प्रशिक्षण बेरोजगार ती रोज गार म्हणून कधीपर्यंत फिरणार प्रशिक्षण घेऊन पुढे याचा विचार सरकारने घ्यावा अशी सरकारांना आमची विनंती आहे सर कळकळीची आज तुकाराम बाबांच्या नियोजन तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन केले आम्ही तुकाराम बाबा महाराजांच्या च्या आंदोलनाखाली सगळ्यांनी एकत्रित येऊन वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळी जे प्रतिनिधी आहेत सगळे इथे येऊन एकत्रित येऊन आम्ही आमच्या मागण्या सरकारापुढे ठेवून आहे एक मिनिट थांबा